पहिल्यांदा सुरू केलं म्हणून हे पहिलं महा स्वच्छता अभियान जे सुरू केलेलं आहे, हे नुसतं महास्वच्छता अभियानच नाही तर या सगळ्या वारकरीतल्या कुणालाही भक्ताला वारकऱ्याला कसल्या प्रकारचा त्रास होऊ नये, सगळ्या पावसापासून, उन्हापासून, वाऱ्यापासून सगळं संरक्षण व्हावं, त्यांची शौचालयापासून, स्नानघरापासून, वैद्यकीयपासून सगळ्या सुविधा इथं ही खूप चांगल्या सगळे संपूर्ण रस्त्याने प्रत्येक वारी मार्गावरती उपलब्ध केलेल्या आहेत.
वारी म्हणजे हे ही सुरुवात आहे खरी.
खूप त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्यामुळं आम्हाला आज इथं त्यांच्या प्रेरणेमुळं महाराष्ट्रातल्या अनेक स्वच्छता प्रेमींना इथं संधी मिळाली, त्यांना धन्यवाद देतो आणि पांडुरंगाचं दर्शन आहे आम्ही या नगरीमध्ये जीवनामध्ये मिळालं.
खूप सुंदर नियोजन सर. या सायकल जे असं धन्य होतं आपण बघितल्यानंतर पांडुरंगाला. या सायकल क्लबच्या याच्यामध्ये सातशे आठशे किलोमीटर अंतर पूर्ण करून सायकलिस्ट आले. काही सायकल स्वारांचं असं मत होतं की इथं आल्यानंतर आषाढी वारीच्या वेळेस काही समस्या निर्माण होतात, त्यांनी त्या बोलून दाखवलं. पण निश्चितपणे जया भाऊंच्या माध्यमातून खूप छान पद्धतीनं म्हणजे वेगळा या वर्षीची आषाढी वारी संपन्न होईल याची निश्चित खात्री वाटते. खूप चांगलं काम आहे आणि असं चांगला आदर्श आपण समाजासमोर ठेवण्याचा प्रयत्न करूया. रामकृष्ण हरी.
धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण.
या वारीच्या पार्श्वभूमीवरती आज पंढरपूरमध्ये पंढरपूर महाराष्ट्र पंढरपूर अखिल भारतीय संमेलन स्वच्छता राखण्याचं काम एवढं जोरात केलेलं आहे, म्हणजे कुठंही केळीचं साल, कुठेही कचरा दिसत नाही आणि सर्वांचं योगदान याच्यामध्ये निश्चितपणे. तर दादा, तुम्ही तुमच्या या उपक्रमाविषयी सांगा थोडं.
आ- आषाढी एकादशी निमित्त अ, पंढरपूर येथे स्वच्छता मोहीम जयकुमार गोरे भाऊ पालकमंत्री यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी स्वच्छता पंढरपूरमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. तरी आम्ही नागाचे कुमठे वडूज तालुका खटाव येथून स्वच्छता मोहीम करण्यासाठी पंढरपूरमध्ये सर्वजण आमची टीम हजर झालेली आहे आणि स्वच्छता अ, राखून पंढरपूर नगरीचे अ, आषाढी एका हा पावित्र्य राखण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहे.
पावित्र्य घ्यायचं, पावित्र्य आपण राखण्याचं
तरी सर्वांनी अ, पंढरपूर नगरीचे पावित्र्य राखावे हेच एवढेच बोलून मी थांबतो.
खूप चांगलं काम करताय दादा. सायकल असं म्हणतात की स्वच्छता असे जिथे लक्ष्मी तिथे वसे असं म्हणतात, त्यामुळे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीत काम करता. तर आपण सातारा जिल्ह्यातला आहोत. आमच्या सायकल प्रेमी फाउंडेशन कोरेगावच्या वतीनं तुमचं खूप खूप तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला धन्यवाद. खूप चांगलं काम करताय तुम्ही, खूप चांगला आदर्श तुम्ही समोर निर्माण. हो, धन्यवाद. रामकृष्ण हरी.